सातपूर कॉलनी परिसरात दहशतीच्या घटना दिवसेंदिवस वाढत चालल्या असून दहशत पसरवण्यामध्ये पोलिसांचा वचक राहिलेला नाही असे सातपूर कॉलनीतील रहिवासी यांनी बोलून दाखविले आहे. दिनांक 4 एप्रिल 2024 रोजी रात्री 9:30 वाजेच्या सुमारास सातपूर कॉलनीतील जिजामाता पटांगणावर काही युवकांनी गांजा सेवन करत नशेच्या भरात एका रिक्षाची तोडफोड करून दहशत माजवण्याचा प्रकार समोर आला आहे. ज्या रिक्षाची तोडफोड केली त्या रिक्षा चालकाच्या बाब लक्षात येताच त्या ठिकाणी तो उपस्थित होऊन त्या तरुणाच्या मागे हत्यार घेऊन मारण्यासाठी पळू लागल्याने नागरिकांमध्ये दहशतीचे वातावरण निर्माण झाले होते. त्यामुळे सातपूर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सोहम माचरे यांचे सर्रासपणे टवाळखोरांवर दुर्लक्ष झालेले दिसत आहे. ही घटना घडताच स्थानिकांनी पोलिसांना सूचित केले. पोलीस त्या ठिकाणावर पोहोचले देखील, परंतु त्या ठिकाणाहून दहशतखोरांनी पोबारा केला होता. म्हणून या दहशतवारांना तत्काळ अटक करून सातपूर कॉलनीतील दहशत बंद करण्याची मागणी स्थानिकांनी केली आहे.
आपण इथं तुम्ही आत्ता रिक्षा बघितली की जी किती तिचं नुकसान करण्यात आलेलं आहे. एक गांजा पिणाऱ्यांचं सगळ्यात जास्त प्रमाण या जिजामाता ग्राउंड सातपूर कॉलनी येथे खूप प्रमाण वाढलेलं आहे. पोलिसांचा गस्त कमी झाल्यामुळे आणि या रस्त्याचं काम चालू होतं इथे जिजामाता शाळेच्या इथे, त्याच्यामुळे पोलिसांचा गस्त कमी झाला आणि या गांजा पिणाऱ्या मुलांचा खूपच इथं त्रास आहे लोकांना. यामुळे इथं वारंवार भांडणं, मारामाऱ्या, एखाद दिवशी इथं खूनही पडू शकतो. त्याला जबाबदार कोण असणार हे पोलीस प्रशासनाने पहिले याची जबाबदारी घेतली पाहिजे. आता पोलिसांना फोन करून कमीत कमी अर्धा तास झालेला आहे, अजून इथं पोलिसांचाही संपर्क झालेला नाही, कोणत्या प्रकारचा इथं आलेले सुद्धा नाही. तर माझी पोलिसांना प्रशासनाला सुद्धा विनंती आहे की त्यांनी इथं जिजामाता ग्राउंडवर गस्त वाढवावे, जेणेकरून सातपूर कॉलनीवासियांना एक शांतता मिळेल आणि सातपूर कॉलनीमध्येही गस्त वाढावा, एवढीच माझी पोलीस प्रशासनाला विनंती आहे. आपल्या माध्यमातून त्यांना एवढी विनंती कळवावी.
या ठिकाणी जर बंद झालं नाही तर आपण पुढचा पावित्र्य काय करणार आहे?
आम्ही आमच्या शिवसेना पक्षाकडनं आणि ह्युमन राईट्स यांच्याकडनं पोलीस स्टेशनला जाऊन आम्ही आंदोलनसुद्धा करू शकतो या गोष्टीमुळे. कारण आमच्या सातपूर कॉलनी यांची शांतता जर भंग होत असेल तर त्याच्यावर कुठेतरी आम्हाला अंकुश आणण्यासाठी पोलीस प्रशासनाकडे पूर्ण इथल्या नागरिकांना घेऊन मी तिथे जाणार.
Lokshastra News साठी बंटी आढाव, सातपूर.